Jai jay raghuvir samarth. Shrimad Dasbodh Dashak 6 देवशोधननाम समास पहिला देवशोधननाम. श्रीराम समर्थ. चित्त सुचित करावे, बोलले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक. चित्त कसं करायचंय हो? सुचित करायचंय. जे चित्ती वसे ते स्वप्नी दिसे. मग चित्तात जर परमेश्वराला पकडलं तर स्वप्नात देखील कोण येणार आहे? परमेश्वरच येणार आहे. म्हणून चित्त सुचित करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक. कोणी एके ग्रामी अथवा देशी राहणे आहे आपणासी, न भेटता तेथल्या प्रभूशी सौख्य कैचे. आता आपण ज्या गावात राहतो किंवा ज्या देशात राहतो तर त्या गावाला काय असतो? गावाचं ग्रामदेवता असते. देश ज्या गावामध्ये आपण राहतो त्या गावामध्ये काय असते? ग्रामदेवता असते. मग आपल्या गावाची ग्रामदेवता कोण आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. आपण राहतोय ना तिथं. कोणी एक एक ग्रामी अथवा देशी राहणे आहे आपणासी, न भेटता तेथील या प्रभूशी सौख्य कैचे. तेथील देवाला जर आपण नाही भेटलो, तेथील देवाला जर नाही भजलं तर आपल्याला काय मिळणार नाही? सौख्य लाभणार नाही. म्हणून ज्यास जेथे राहणे तेने त्या प्रभूची भेटी घेणे, म्हणजे होय श्लाघ्यवाने सर्व काही. म्हणून काय करायचंय आपल्याला? ज्याला जिथं राहायचंय त्यानं काय करायचंय? तेथील प्रभूची म्हणजे ग्रामदेवता असेल आपली, त्याचं काय घ्यायची हो? त्याला भेटायचंय, त्याची काय करायची, त्याला काय पाहिजे, म्हणजे होय श्लाघ्यवाने सर्व काही. म्हणजे काय होणार आहे? आपलं सर्व कल्याण होणार आहे. प्रभूची भेटी न घेता तेथे कैची मान्यता, आपुले महत्त्व जाता वेळ नाही. आता जर आपण जिथं राहतोय तिथल्या देवाची जर आपल्याला ओळख नसेल तर आपल्याला कोण मानणार आहे तिथं? कोण आपल्याला मान देणार नाही, कोणी आपल्याला ओळख देणार नाही.
आपलं काय होणार आहे तिथं? महत्त्व कमी होणार आहे. आपले महत्त्व कमी व्हायला काय लागणार नाही? वेळ लागणार नाही. म्हणजे काय? प्रभूची भेटी न घेता तेथे कैची मान्यता, आपले महत्त्व जाता वेळ नाही. म्हणजे आपण ज्या गावामध्ये राहतोय त्या गावामधील जर देवाची ओळखच आपल्याला जर नसेल तर आपलं महत्त्व कमी व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून रायापासून रंक कोणी एक तरी नायक, त्यास भेटणे हा विवेक विवेकी जाणती. म्हणजे काय हो, श्रीमंत असू द्या गरीब असू द्या, पण जो गाव चालवतो कोणी एक तरी नायक, म्हणजे गावाला काय असतो, एक गाव चालवणारा एक नायक असतो आणि त्याला भेटणं हा काय आहे? विवेक. आणि हे कोण ओळखतं? जी विवेकी लोक आहेत त्यांनाच हे काय कळतं. त्यास न भेटता त्याचे नगरी, राहता धरतील बेगारी, ते ते न करिता चोरी अंगी लागे. याचा अर्थ काय? जर आपण त्याची भेटच नाही घेतली, जो नगर चालवतोय, जो नगरापती आहे, तो जो चालवतोय त्याला जर आपण माहीतच नसेल आणि झाली चोरी झाली त्या गावामध्ये, तर कुणावर आळ येणार आहे? साहजिकच जो अनोळखी आहे तेथे न करता चोरी अंगी लागे. जरी आपण चोरी नाही केली पण आपण काय आहे तिथं अनोळखी आहे. आपण त्या नगराधिपती जो आहे त्याची भेटच घेतली नाही तर तो आपल्याला ओळखणार आहे का? नाही. मग तो चोरीचा आळ कुणावरती येणार आहे? आपोआप आपल्यावरती येणार आहे. या कारणे जो शहाणा तेने प्रभूसी भेटावे जाना, ऐसे न करिता दैन्यवाणा संसार त्याचा. जो शहाणा आहे त्यानं काय करायचंय हो? त्या प्रभूला भेटायचंय. आपला परमेश्वर कोण आहे त्याला काय करायचंय हो? भेटायचंय. नाहीतर काय होईल? ऐसे न करिता दैन्यवाना संसार त्याचा. त्यानं जर त्याच्या प्रभूची भेट नाही घेतली तर त्याचा संसार कसा होणार आहे? दैन्यवाना होणार आहे. ग्रामी थोर ग्रामाधिपती, त्याहुनी थोर देशाधिपती, देशाधिपतीहून नृपती थोर जाणावा. आपल्याला माहिती आहे ग्रामामध्ये कोण असतो, श्रेष्ठ कोण आहे? ग्रामी थोर ग्रामाधिपती, जो ज्याच्याकडे गावाची सत्ता आहे तो काय आहे? गावामध्ये थोर असतो. आणि त्याहूनही थोर कोण असतो? आता जो देशाचा देशाधिपती आहे म्हणजे जो देश चालवतो तो काय आहे? सर्वश्रेष्ठ आहे. त्या ग्रामाधिपतीहून देशाधिपती कसा आहे? थोर आहे. आणि त्या देशाधिपतीहूनही नृपती थोर जाणावा. नृपती म्हणजे काय? राजा. देशाधिपतीहूनही श्रेष्ठ कोण आहे? नृपती. राष्ट्रांचा प्रभू तो राजा. आता एका राष्ट्राचा जो प्रभू असतो त्याला काय म्हटलं जातं? राजा. बहुराष्ट्र तो महाराजा. अनेक देशांचा जो राजा असतो त्याला काय म्हटलं जातं? महाराजा. आणि ह्या महाराजांचाही जो राजा त्याला काय म्हटलं जातं? राष्ट्रांचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजाचाही राजा तो चक्रवर्ती. म्हणजे काय? राष्ट्रांचा प्रभू कोण असतो? राजा. एका राष्ट्राला जो चालवतो तो कोण असतो? राजा. आता बहुराष्ट्र तो महाराजा म्हणजे अनेक राष्ट्र जो चालवतो तो कोण झाला? महाराजा. आणि त्या महाराजांचाही राजा कोण आहे? तो चक्रवर्ती. त्याला काय म्हटलं जातं? चक्रवर्ती. एक नगरपती, एक गजपती, एक हयपती, एक भूपती, सकळामध्ये चक्रवर्ती थोर राजा. सर्व राजांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हो? बघा, नगरपती, गजपती, हयपती, भूपती या सर्वांमध्ये, या सर्व राजांमध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे? तर तो चक्रवर्ती राजा. असो ऐसिया समस्ता एक ब्रह्मा निर्माण करता. असू द्या, हे सर्व झालं, परंतु एक ब्रह्मा निर्माण करता त्या ब्रह्म्यासही निर्मिता कोण आहे? म्हणजे काय हो, जो ब्रह्मा निर्माण करता आहे, सृष्टी निर्माण करता जो ब्रह्मा आहे, त्या ब्रह्म्याला कोणी निर्माण केलं, तो कोण आहे? ब्रह्मा, विष्णू आणि हर त्याची निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने. एक सांगा, ब्रह्मा, विष्णू आणि महेशाला निर्माण करणारा साहजिकच त्या तिघांवरून काय असणार आहे हो? श्रेष्ठ आहे. आणि त्या तिघांना जो निर्माण करणारा परमेश्वर आहे त्याला काय करायचंय आपल्याला? त्याला ओळखायचंय, त्याची भेट घ्यायची, त्याला ओळखायचंय. ते पण कसं? नाना यत्ने करुणी. म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेशालाही निर्माण करणारा जो परमेश्वर आहे त्याला आपल्याला काय करायचंय? ओळखायचंय. तो देव ठाई पडेना, तरी यमयातना चुकेना, ब्रह्मांड नायक चोजवेना हे बरे नव्हे. म्हणजे काय हो, आपल्याला तो देव काय भेटत नाही आणि आपल्याला यमयातना चुकणार आहे का?
यमयातना चुकणार नाही. म्हणून काय हो करायचंय? देवाला शोधणं सोडून द्यायचंय का? नाही, त्याला शोधायचंय. जेने संसारी घातले, अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखले तोची पतित. अहो, ज्यानं आपल्याला ह्या संसारामध्ये जन्माला घातलंय, अवघं ब्रह्मांड ज्यानं निर्माण केलंय आणि त्याला जर आपण नाही ओळखलं तर आपल्यासारखं पापी आपणच. ज्यानं ही सृष्टी संपूर्ण निर्माण केली, ब्रह्मा विष्णू महेशाला ज्यानं जन्माला घातलं, आपल्याला संसारामध्ये ज्यानं आणलं, त्याची जर आपण ओळख नाही घेतली तर आपल्यासारखे पतित आपणच. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. म्हणून देव ओळखावा. म्हणून काय करायचं हो? त्या देवाला ओळखायचंय आणि आपला जन्म सार्थक करायचा आहे. आणि आपल्याला जर कळत नसेल की बाबा ह्या देवाला भेटायचं कसं, तर काय धरायचं आहे हो? सत्संग. न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. म्हणजे काय करायचंय आपल्याला? त्या परमेश्वराला जर आपल्याला ओळखायचं असेल, त्या परमेश्वराला जर भेटायचं असेल तर आपल्याला काय करायचंय हो? सत्संग धरायचा आहे. म्हणजे ज्याला त्या परमेश्वराचा पत्ता माहीत आहे त्याला शरण गेलं पाहिजे ना, त्याच्या संगतीत राहिलं पाहिजे, कारण तोच परमेश्वराला ओळखण्याचा मार्ग दाखवणारा आहे. जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत, तो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. बघा ह्या ओवीमध्ये काय सांगितलंय हो? जो जाणेल भगवंत, अरे ज्यानं देव ओळखला त्यालाच आपण काय म्हणतो? संत. आपल्याला माहित आहे संत कोण होऊन गेले ना, किती हो नाना यातना भोगल्या या संसारामध्ये, परंतु देवाला त्यांनीच फक्त ओळखलं. जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. म्हणजे जे संतच फक्त काय करू शकतात, शाश्वत काय आहे अशाश्वत काय आहे याचा काय करू शकतात हो, निवाडा करू शकतात. आपल्याला माहीत आहे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, समर्थ रामदास, गौतम बुद्धांनी तर काय हो केलं, सगळं पूर्ण काय हो केलं, ते तर राजा होते तरी पण काय हो केलं, त्या भगवंताला भेटण्यासाठी काय हो केलं, सगळ्याचा त्याग केला.
म्हणजे दाखवून दिलं की काय हो, हे सगळं काय आहे, नश्वर आहे, हे सगळं अशाश्वत आहे. शाश्वत काय आहे? तर अध्यात्म निरूपण निरोपिले म्हणजे काय हो, अध्यात्म हे काय आहे हो, शाश्वत आहे. आणि संतांनी नेहमी काय हो केलं, शाश्वताचीच बाजू धरली आणि शाश्वतच काय केलं, आपल्याला दाखवून दिलं. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणीजे महानुभाव संत साधू. चळेना ढळेना देव, देव कधी चळत नाही. म्हणजे किती सुख आलं किती दुःख आलं तरी तो काय करत नाही हो, चळत नाही ढळत नाही. ऐसा ज्याचा अंतर्भाव तोची जाणीजे महानुभाव संत साधू. आता संत तरी कुणाला म्हणायचं हो? त्या संतांना दुःख आलं सुख आलं काहीही फरक पडत नाही. ज्यांचा अंतर्भाव म्हणजे ज्यांचं हृदयच पूर्णपणे काय आहे हो, त्या परमेश्वराच्या चरणी काय आहे, लीन आहे, असा तो काय आहे हो, असे ते काय आहेत संत साधू. संत साधू कोणाला म्हटलं जातं? ज्यांचं षडविकारांवरती काम क्रोध लोभ मद मोह मत्सर यावरती काय आहे, ज्यांनी विजय मिळवलेला आहे, विजय मिळवून शाश्वताचीच काय धरली हो त्यांनी, कास धरली, ह्यांनाच काय म्हणतात हो, संत आणि साधू. जो जनामध्ये वागे परी जना वेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. राहतात आपल्यामध्येच, परंतु त्यांचं वागणूक कशी असते हो, आपल्यासारखंच बोलतात, आपल्यासारखंच राहतात, परंतु काय करतात हो, जे विषयांना जे आवडत नाही, विकारांना जे आवडत नाही त्याच्या विरुद्ध त्यांचं आचरण असतं. म्हणजे उत्तमाचं असं आचरण असतं आणि ते वेगळंच काय करत असतात हो, बोलत असतात, वेगळं सांगत असतात. ज्यांचे अंतर्ज्ञान जागे, परमार्थाविषयी ते ज्यांच्या अंतरंगात काय असतं व ज्ञान असतं, कलयुगामध्ये देखील ज्यांचं मन परमेश्वर चरणी रमतं त्यालाच काय म्हटलं जातं हो, संत आणि साधू. ज्ञानेश्वर माऊली म्हणा, तुकाराम महाराज म्हणा, हे काय हो संत होऊन गेले. पूर्ण देह कशात लावला हो, परमार्थात. जनामध्ये राहून या लोकांनी काय केलं हो, जना वेगळी गोष्टी सांगत होते हे. ज्याचे अंतर्ज्ञान जागे तोची साधू.
जाणीजे परमात्मा निर्गुण त्याशीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. जाणीजे परमात्मा निर्गुण, तो परमात्मा कसा आहे हो? निर्गुण निराकार आहे, तो सगुण रूपात आपल्यासाठी येतो. जाणीजे परमात्मा निर्गुण त्याशीच म्हणावे ज्ञान. ज्यानं निर्गुण रूपातील परमेश्वराला ओळखलं त्यालाच काय म्हणायचं हो? ज्ञानी लोक म्हणायचे. त्याशीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. निर्गुणाला ज्याने ओळखलं त्याला ज्ञानी म्हणावं, आणि जो ओळखू शकत नाही ते काय आहे? सगळं अज्ञान आहे. पोट भराव्या कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्याशी ज्ञान म्हणती परी तेने सार्थक नव्हे. आता पोट भराव्या कारणे म्हणजे काय हो? आपण जे शिक्षण घेतो, ज्या डिग्र्या मिळवतो, त्या सर्व डिग्र्यांचा वापर आपण कशासाठी असतो? फक्त पोट भराव्या कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्याशी ज्ञान म्हणती परी तेणे सार्थक नव्हे. आपण जे काय डिग्र्या घेतो त्या सर्व डिग्र्या कशासाठी असतात हो? पोट भरावायची विद्या आहे. त्या नाना विद्या अभ्यास करणे त्यास ज्ञान म्हणती परी तेने सार्थक नव्हे. परंतु ते ज्ञान काय नाहीये, आत्मज्ञान नाहीये. जोपर्यंत आपल्याला आत्मज्ञान होत नाही, शिक्षण वेगळं, शिक्षण जे डिग्र्या घेऊन मिळवलेलं ज्ञान ते वेगळं ज्ञान, आणि जे अंतरंगातलं परमेश्वराविषयीचं असलेलं ज्ञान ते वेगळं ज्ञान. आपल्याला माहिती आहे 16 वर्षाचे कोण होते? ज्ञानेश्वर होते. त्यांनी 16व्या वर्षी काय लिहिली व ज्ञानेश्वरी लिहिली. आज एका ओवीवरती काय करतात, PhD करतात लोक, तरी ते ज्ञान लवकर अवगत होत नाही. मग त्यांनी घेतलेलं ज्ञान ते खरं ज्ञान म्हणायचं. 16व्या वर्षी जे त्यांना जे ज्ञान आलं, जे त्यांनी लिहिलं ज्ञानेश्वरीच्या रूपात, हे तर आहे ना खरं, की ज्ञानेश्वरीच्या रूपात त्या बाल लिहून ठेवलं, बालरूपात लिहून ठेवल्यासारखं आहे ते. मग ते जे ज्ञान कुठल्या शाळेत गेलते हो, कोणती डिग्री घेतली होती हो? नाही. ते जे ज्ञान आहे त्या ज्ञानानं काय होणार आहे, सर्वांचं सार्थक होणार आहे. ते खरं ज्ञान आहे आणि ते ज्ञान मिळवणं गरजेचं आहे. बाकीचं सगळं काय आहे हो, एवं पोट भरावायची विद्या. देव ओळखावा एक, तेचे ज्ञान ते सार्थक, एर अवघेची निरार्थक पोटविद्या. म्हणजे काय हो, देव ओळखला पाहिजे असं ज्ञान काय होतं, असं ज्ञानानंच काय होणार आहे, आपलं सार्थक होणार आहे. नाही तर बाकी सर्व काय आहे हो, एवं पोट भरावायची विद्या. जन्मवरी पोट भरले, देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेची व्यर्थ गेले अंतकाळी.
आपल्याला माहिती आहे रोज आपण काय करतो, रोज जेवण करतो. जे काय कमवतो ते कशासाठी कमवतो? दोन वेळचं जेवण पोटभर मिळावं म्हणून काय करत असतो आपण? कमवत असतो. आणि देहाचं काय करत असतो? अखंड संरक्षण करत असतो. पण एक लक्षात येतंय का, कितीही पोट भरलं, जन्मवरी पोट भरलं किंवा देहाचं संरक्षण जरी केलं तरी काय आहे हो, मृत्यू काय आहे हो, सर्वांना अटळ आहे. अंतकाळी कोण सोडवणार आहे आपल्याला? कोणीच नाही. मृत्यू हा काय आहे हो, अटळ आहे. एवं पोट भरावयाची विद्या तयेसी म्हणोय नये सद्विद्या, सर्व व्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान. एवं पोट भरावयाची द्या, बाकी सर्व विद्या ज्या आहेत ज्ञानी पुरुषांचं ज्ञान सोडून, म्हणजे संतांचं ज्ञान सोडून बाकी ज्या सगळ्या मिळवलेल्या ज्या विद्या आहेत त्या काय आहेत हो? एवं पोट भरावायच्या विद्या आहेत. तयेसी म्हणून हे सद्विद्या सर्व व्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान. सर्व व्यापक वस्तू सध्या म्हणजे काय हो, सर्व विश्वाला व्यापणारा जो परमेश्वर आहे त्या परमेश्वराला ची जाणीव होणं यालाच काय म्हणतात? सद्विद्या. त्याच्याविषयी ज्ञान होणं यालाच काय म्हटलं जातं ओ? सद्विद्या. ऐसे जयापाशी ज्ञान तोची जाणावा सज्जन, तयापाशी समाधान पुसले पाहिजे. ऐसे जयापाशी ज्ञान, आता हे ज्ञान कोणाकडे आहे हो? फक्त संतांकडे आहे. आपल्यासारख्या सामान्य माणसाकडे आहे का? नाही. म्हणून ऐसे जयापाशी ज्ञान तोची जाणावा सज्जन. अहो हे ज्ञानेश्वरांसारखं ज्ञान ज्यांच्याकडं आहे त्यालाच काय म्हणावं? सज्जन म्हणावं. आणि त्यांनाच काय केलं पाहिजे आपण ते ऐसे जयापाशी ज्ञान तोची जाणावा सज्जन, तयापाशी समाधान पुसले पाहिजे. आपल्याकडे एवढं ज्ञान नाही आहे सामान्य माणसाकडे. हे ज्ञान कोणाकडे असतं हो? साधू आणि संतांकडे असतं. आणि त्याचं समाधान म्हणजे हे जे ज्ञान आहे ते ज्ञान सज्जनांकडे आहे आणि त्यांनाच काय केलं पाहिजे हो आपण? विचारलं पाहिजे. आणि त्यांच्यापाशीच या आत्मज्ञानाची प्राप्ती होणार आहे आणि आपल्या अंतरंगात काय होणार आहे हो? समाधान होणार आहे. आपल्याला तिथूनच समाधान प्राप्त होणार आहे. अज्ञानास भेटता अज्ञान, तेथे कैचे सापडले ज्ञान, करंट्यास करंट्याचे दर्शन होता भाग्य कैचे. आता एक सांगा, अज्ञानाला जर अज्ञानी भेटला तर तिथं ज्ञानाची प्राप्ती होणार आहे का? होणार आहे का? अज्ञान का अज्ञानी माणूस दुसऱ्या अज्ञानी माणसाला भेटला तर तिथं काय जन्माला येणार आहे? अज्ञानच.
आणि करंट्यास करंट्याचे दर्शन होता भाग्य कैचे. आता करंट्यालाच करंट्याचं दर्शन झालं तर भाग्य कुठून प्राप्त होणार आहे? रोग्यापाशी रोगी गेला तेथे कैचे आरोग्य त्याला, निर्बळापाशी निर्बळाला पाटी कैची. आता एक सांगा, रोग्यापाशीच एखादा रोगी व्यक्ती आहे, त्याच्याजवळ जर दुसरा रोगी गेला तर तिथं आरोग्य प्राप्त होणार आहे का? रोगीच. आता एखादा निर्बळ आहे आणि त्याच्याजवळ निर्बळच गेला तर तिथं बळ कुठून आणायचं? पिसाच्या पाशी पिसाचे गेले, भूताजवळ जर भूत गेले तेथे कोण सार्थक झाले? तिथं सार्थक होणार आहे का? उन्मंतास उन्मंत भेटले त्यास उमजवी कौनू. आता उन्मंतास जर उन्मंत भेटला तर तिथं शिकवायचं कुणाला? भिकाऱ्यापाशी मागता भिक्षा. आता जर भिकाऱ्याजवळ जर भिक्षा मागितली, दीक्षाहीनापाशी दीक्षा. आता जो दीक्षा मागतोय त्याच्याजवळच दीक्षा मागायला गेलो. उजेड पाहता कृष्ण पक्षा पाविजे कैचा. कृष्ण पक्षात जर उजेड मागितला तर मिळणार आहे का? अबद्धापाशी गेला अबद्ध तो कैसेने होईल सुबुद्ध. आता अबद्धापाशी अबद्ध गेला तर तिथं काय होणार नाही, तो होईल का? तो सुबुद्ध होईल का? किंवा बद्धास भेटता बद्ध, बद्धास जर बद्ध भेटला तर तो सिद्ध होणार आहे का? देहापाशी गेला देही. आता एक देह दुसऱ्या देहाजवळ गेला तो कैसेने होईल विदेही. देही असून विदेही होणं हे संतांचंच काम आहे. म्हणून काय म्हटले हो, देहापाशी गेला देही तो कैसेने होईल विदेही. तो विदेही होणार आहे का? म्हणून ज्ञात्या वाचून नाही ज्ञानमार्ग. म्हणून काय हो, ज्याच्याकडं ज्ञान आहे त्यालाच आपण काय गेलं पाहिजे हो, शरण गेलं पाहिजे. आपल्याकडं तेवढं ज्ञान आहे का? ते नाही. हे ज्ञान कुणाकडं आहे हो? संत, साधू आणि सज्जन. आता ह्याही युगामध्ये हे ज्ञान देणारे काय आहेत हो? माणसं आहेत. आपल्याला भेटी होते का? त्यांची काय घेतली पाहिजे आपण? भेटी घेतली पाहिजे, त्यांना ओळखलं पाहिजे आणि त्यांना आपलं परमेश्वराची काय ओळखली घेतली पाहिजे आपण, परमेश्वराची ओळख घेतली पाहिजे. या कारणे ज्ञाता पाहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त. म्हणून हे परमेश्वराविषयीचं तिन्ही लोकांना निर्माण करणारा कोण आहे, हे विश्व निर्माण कोण करणारा कोण आहे, तो त्या परमेश्वराला आपल्याला काय जायचंय हो, शरण जायचंय. त्या परमेश्वराची आपल्याला ओळख घ्यायची. मग त्याची ओळख होण्यासाठी त्याचे ज्ञान ज्या सज्जनांकडे आहे, ज्या संतांकडे आहे, त्यांना काय केलं पाहिजे, आपण शरण गेलं पाहिजे, त्यांचा अनुग्रह घेतला पाहिजे. तरच आपल्याला काय होणार आहे हो, सारा सार काय आहे, सार काय आहे, असार काय आहे, याचं काय होणार आहे, सार असाराची जाणीव निर्माण होऊन आपल्याला काय मिळणार आहे हो, मोक्ष प्राप्त मिळणार आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देवशोधन नाम समास पहिला. छोटासा प्रयत्न केलेला आहे हे सगळं निरूपण विवरण करण्याचा. काही चुका झाल्या असतील तर ह्या मनुष्य देहाकडून झाल्या आहेत असं काय करावं, समजावं आणि माफ करावं. आमचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.